श्री स्वामी समर्थ. एक गरीब माणूस असतो. तो एवढा गरीब असतो की त्याला दोन वेळचं जेवणसुद्धा मिळत नसते. तर एक दिवस तो बसलेला असतो, तेव्हा त्याच्या समोरून एक तपश्चर्या केलेला साधू महाराज चाललेला असतो. तो त्यांना बघून म्हणतो की महाराज, तुम्ही तर मला खूप महान साधू दिसत आहात. मला सांगा की माझ्या नशिबात काय लिहिलेलं आहे? मला तर साधं दोन वेळचं जेवणसुद्धा मिळत नाही आणि माझ्या आयुष्यात दुःखच दुःख आहे. तेव्हा साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि ते डोळे बंद करून साधना करतात. काही वेळानंतर ते डोळे उघडतात. ते त्या माणसाला सांगतात की इथून पुढे तुझ्या आयुष्यात फक्त वीसच भाकरी लिहिलेल्या आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काहीच तुला मिळणार नाही. तुला वीस भाकरी मिळतील, पण त्यानंतर तू राहशील की नाही हेही मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा तो माणूस म्हणतो, महाराज, तुम्ही असं काही करा की ह्या वीस भाकरी मला एकसाथ मिळतील, कारण मी आजपर्यंत एकसाथ दोन भाकरीसुद्धा बघितल्या नाही. तेव्हा ते महाराज म्हणतात, तुला या वीस भाकरी तर मिळतील, पण यापुढे तुझ्या आयुष्यात काहीच नाही. या शेवटच्या तुझ्या आयुष्यात वीस भाकरी असणार आहेत. तेव्हा तो माणूस म्हणतो की ठीक आहे, नंतर मला काही नाही मिळालं तरीही चालेल. आणि कसे तरी ते महाराज आपल्या शिष्यांची मदत घेऊन त्या वीस भाकरींची व्यवस्था करतात आणि त्याला सांगतात की हे तुझ्या वीस भाकरी आहेत, आणि असे बोलून ते तिथून निघून जातात. आता तो माणूस भाकरी बघून खूप खुश आनंदी होतो, कारण त्याने कधीच एवढ्या भाकरी बघितल्या नव्हत्या. आणि तो भाकरी खाण्यास सुरुवात करतो. आधी तो अर्धी भाकर खातो, नंतर तो एक भाकर खातो आणि अशा करून तो दोन भाकरी खातो. दोन भाकरी खाऊन त्याचं पोट भरते. आता बाकीच्या उरलेल्या अठरा भाकरीचं काय करायचं असा तो मनामध्ये विचार करतो. त्याच्यासारखाच एक माणूस समोरून चाललेला असतो. तो सुद्धा खायला कुठे काही भाकर मिळतं का याच्या शोधामध्ये असतो. मग तो त्या दुसऱ्या माणसाला म्हणतो की आज माझ्याकडे अठरा भाकरी आहेत, त्यातल्या दोन भाकरी तू घे. तो त्याला त्या दोन भाकरी देतोय. तो ते भाकरी घेऊन आपल्या घराकडे परत जातो आणि त्याच्या आजूबाजूच्यांना जाऊन सांगतो की त्या माणसाकडे भाकरी आहेत. तेव्हा ते सर्व त्या माणसाकडे येतात आणि तो सर्व भाकरी त्या गरीब लोकांमध्ये वाटतो. असे बरेच वर्ष निघून जातात. एक दिवस तो साधू महाराज त्याच रस्त्याने चाललेला असतो. ते विचार करतात की मी काही वर्षापूर्वी एका माणसाला वीस भाकरी दिल्या होत्या, त्या त्याच्या नशिबात त्या शेवटच्या भाकरी होत्या. आता बघू तरी की त्या माणसाचे काय झाले आहे. ते जेव्हा त्या जागेजवळ येतात तेव्हा ते बघतात की तो माणूस खूप श्रीमंत झालेला आहे. त्याने तिथं खूप मोठा असा मंडप बांधलेला आहे आणि त्या मंडपात रोजचे हजारो माणसं जेवत असतात. जेवणामध्ये सुद्धा स्वादिष्ट पदार्थ असतात. हे बघून साधू महाराज आश्चर्यचकित होतात. ते त्या माणसाजवळ येतात आणि त्यांना विचारतात, हे कसं झालं? तुझ्या नशिबात तर फक्त दो वीसच भाकरी लिहिलेल्या होत्या, पण आज तू तर खूप धनवान झाला आहेस.
आज तुझ्यामुळे हजारो लोक जेवत आहेत. तो माणूस म्हणतो, महाराज, तुम्ही मला दिलेल्या भाकरीमधल्या मी फक्त दोनच भाकरी खाऊ शकलो आणि बाकीच्या मी माझ्यासारख्याच गरिबांना वाटल्या आणि त्यामुळे माझ्याकडे लोक अजून जेवण घेऊन यायला लागलेत. परत मी थोडं खायचो आणि बाकीचे जेवण वाटून द्यायचो आणि असे करत लोक माझ्याकडे जेवण घेऊन यायचे आणि जेवढं जेवण मी वाटू लागलो त्याच्या कैक पटीने जेवण माझ्याकडे येऊ लागलं. माझे काम बघून मला काही मोठ्या लोकांनी घर घेऊन दिलं. त्यांनीच मला व्यवसाय चालू करून दिला. माझा व्यवसाय माझी पत्नी बघते आणि दिवसभर मी जेवण वाटायचं काम करतो. आज हजारो लोक माझ्याकडे जेवण करतात. जेवढे मी जेवण वाटतो त्या कैक पटीने मला मिळतं. मला माहीत नाही की हे कुठून मला मिळतं. हा तर निसर्गाचा नियम आहे, सर्वात मोठा नियम आहे. जेवढं तुम्ही दुसऱ्याला देता, जे तुम्ही दुसऱ्याला देता तेच निसर्ग अनेक पटीने तुम्हाला देतो. हा नियम शंभर टक्के काम करतो. जरी तुमच्या नशिबात काही मोजक्याच गोष्टी लिहिलेल्या असतील तर तुम्ही दुसऱ्याला देण्याचे कर्म सतत करत असाल, तुमच्या नशिबात लिहिलेल्या गोष्टीपेक्षा दहा पटीने जास्त तुम्हाला मिळतं. जेव्हा आपण जमिनीत एखादं बी पेरतो तेव्हा झाडाला यावंच लागतं. हा निसर्गाचा नियम आहे. पण आपली अपेक्षा असते की आपण ज्याला मदत केली त्यांनीच आपली मदत केली पाहिजे आणि मग आपण म्हणतो त्याला मी एवढी मदत केली आणि त्याने मला धोका दिला. जरुरी नाही की ज्याला तुम्ही मदत केली त्याच्याकडूनच तुम्हाला मदत मिळेल, ते वेगळ्या रूपात सुद्धा मिळू शकते. या एका गोष्टीची मात्र काळजी घ्या. ही एक गोष्ट मात्र सदैव लक्षात ठेवा की स्वतःचं नुकसान करून दुसऱ्यांना देऊ नका. त्या गरीब व्यक्तीने आधी स्वतःचे पोट भरले आणि राहिलेलं दुसऱ्यांना वाटलं. म्हणूनच जो माणूस देणारा असतो त्याच्या आयुष्यात त्याला कधीच काहीच कमी पडत नाही आणि हेच सत्य आहे आणि हेच निसर्गाचा नियम आहे. श्री स्वामी समर्थ. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन सुंदर विचारांसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.